महाविकास आघाडीत खळबळ. सांगलीचे काँग्रेस नेते प्रतीक पाटील वंचित नेता प्रकाश आंबेडकरांच्या भेटीला. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचा खेळ होणार आहे. आज स्थानिक काँग्रेस नेत्यांची बैठक होत आहे. अशातच सकाळीच नाराज काँग्रेस नेते विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील हे प्रकाश आंबेडकरांच्या भेटीला गेल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याची शक्यता आहे. 2 दिवसात पाटलांच्या उमेदवारीबाबत घोषणा होणार आहे. अशातच वंचितनेही सांगलीत उमेदवार कोणाला दिली नव्हती. त्यामुळे वंचितच्या पाठिंब्याने किंवा वंचितच्या तिकिटावर विशाल पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीने काँग्रेसचे प्राबल्य असलेला SANGLI मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिलाय. ठाकरेंनी उमेदवारीच्या वादावर आधीच उमेदवार जाहीर करून टाकल्याने काँग्रेसची पुरती कोंडी झाली आहे. ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिलेली आहे, तर विशाल पाटील हे तेथून इच्छुक आहेत. गेल्या 40 वर्षापासून विशाल पाटलांचं घराणं या मतदारसंघात सत्ता राखून आहे. प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसवर टीका करत त्यांना राज्यात अस्तित्व ठेवायचे हे नाही असं वागत असल्याचा आरोप केलेला आहे. असंच सांगलीत शिवसेनेची ताकद नसूनही त्यांना मतदारसंघ दिला गेल्याचं म्हटलेलं आहे. पाटील आज सकाळीच मला भेटले, अद्याप निर्णय घेतलेला नाही, तसं मी त्यांना कोणता सल्लाही दिलेला नाही असं आंबेडकर यांनी स्पष्ट केलं आहे. सांगलीत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत. वरिष्ठ नेते काही बोलायला तयार नाहीत. पटोले यांनी मी नाराज आहे, परंतु हायकमांडचा आदेश मानावा लागेल असं म्हटलेलं आहे. यामुळे काही केल्या स्थानिक नेतृत्व चंद्रहार पाटलांच्या प्रचाराला जाण्याची शक्यता कमी आहे. यातच विशाल पाटलांनी वेगळी भूमिका घेतली आणि उमेदवारी दाखल केली तर काँग्रेसची ताकद त्यांच्या मागे राहणार आहे. यामुळे ठाकरे राऊतांचा सांगलीचा अट्टाहास या ठिकाणी देखील महागात पडण्याची शक्यता आहे.
सर, काँग्रेस भिवंडी आणि सांगलीची जागा मागत होती, पण त्यांना ती मिळाली नाही. महाविकास आघाडीत कुठं त्यांचं काही हे होतं, हिरमोड अस्तित्व राहिलं.
काँग्रेसवाल्यांनी अगोदर काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे. सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले, चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
विशाल पाटीलला वंचितची उमेदवारी देणार आहात का SANGLI?
ते माझी चर्चा झाली हे मी सांगितलं, निर्णय त्यांना घ्यायचा आहे, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू.
तुम्ही ऑफर दिली आहे का त्यांना?
आता तेच लढणार आहे तर ऑफर काय देणार?
वंचितच्या निशाणीवर लढा म्हणून.
मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.